काय करतो? फोन कशाला लागतो तुला? तू माझं हे केलंस ना?
काय?
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. रक्षाबंधनचा व्हिडिओ 2 दिवस लेट येत आहे, कारण की गावाकड नेटचा प्रॉब्लेम असतो त्यामुळं. तर हा माझा आत्तेभाऊ आहे. मी आल्याच्या नंतर लगेच तो भेटायला आला आणि लगेच मग आपण रक्षाबंधनही साजरं केलं. तर मी खूप दिवसाच्या नंतर रक्षाबंधनला गावाकडे गेलेली होती, कारण की नेमाने रक्षाबंधनला जाणं होत नाही. आणि माझे हे काका आहेत, त्यांना आम्ही नाना बोलत असतो आणि माझी जॉईंट फॅमिली आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा, मी सर्व नातेवाईकाची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. तर हे माझ्या काकांनी मला साडी गिफ्ट दिली आणि पैसेही दिले. म्हटलं नको, पण ते म्हटले नाही ना, वर्षातून एकदा सण येतो, तर असं नको व्हायला की मला काकांनी काही दिलं नाही म्हणून. आणि हे माझे वडील आहेत, त्यांना मी दादा बोलत असते. आणि सर्वात आधी सकाळी 8 वाजताच मी रक्षाबंधन साजरं केलं. आणि गावाकडचा अर्धा व्हिडिओ आपला गावाकडचा असणार आहे आणि अर्धा व्हिडिओ माझ्या भावांकड म्हणजे शेवगाव येथे आपण साजरा केलेला आहे. तर येथून मी आता भावाच्या घरी चाललेले आहे रक्षाबंधनसाठी. तर ही माझी काकू आहे, तर आता वाट लावित आहे आम्हाला. काका काकूंचा आणि आईवडिलांचा, त्यानंतर आजीचाही आशीर्वाद घेऊन आता मी निघालेले आहे. आईवडिलांना वाटत होतं एक दिवस तरी थांबावं.
करू दे आता. मामा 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 कुठे?
मा
इकडे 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 राहिलं. इकडे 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 नाही म्हणलं, इकडे म्हणलं. अच्छा बाई, बाबाने सांगितलं. अरे अरे
तिकडून आदेश आला नाही. आईचं कोण ऐकत आहे?
खाऊ खायला नाही, खाऊ खायला, खाऊ खायला.
हा हा, ते दे माझ्याकडे, दे माझ्याकडे दे.
ए, खाऊ खायला. बाबाला बाबा नवीलाच. आणि ओमला, ओमला मानूरला आणायचं. ओमला मानूर.
दादा फोटो द्या.
आजी मला घरी व्हिडिओ.
चला मग येतो आम्ही आता.
चला इकडे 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 इकडे.
Tata tata bye bye.
Tata bye bye.
हो टाटा बाय बाय कर ना त्यांना, टाटा कर.
येऊ मग. काच खाली नाही आता.
Bye bye.
तुला माहित नव्हतं का?
फोन नाही केला त्याला काय माहिती आहे.
नाही.
नाही का? हा.
ते आता मला पप्पूची गाडी अशीच नाही, पण तिच्यापेक्षा गाडी लई वेगळी आता.
बाकी काय चाललंय?
मजा नाही.
नाही येते.
2 मिनिटात घेतला.
नाही, चहा घेतच नाही. चहा कमी केलाय, लय कमी केलाय एकदम मजेत.
बाकी मजा येते सगळं.
हा, पोरं बरे आहेत का?
काय चाललंय?
हा.
चला मग
व्हिडिओ पहा, गावाकडचा ब्लॉग असणार आहे. सर्व नातेवाईक या व्हिडिओमध्ये असणार आहेत माझ्या माहेरचे, त्यासाठी. आणि आता सकाळचे 10:30 वाजलेले आहेत. तर माझे आई वडील गावाला राहतात, त्यामुळं मग तिथून आम्ही आता भावाकडे चाललेलो आहोत शेवगावमध्ये. तिथं आपण Raksha Bandhan साजरं करणार आहोत आणि त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. आवडल्यास लाईक करा. तर आज पाऊस बिऊस काही नाही. पावसाचा आम्हाला खूपच धाक पडलेला होता, परंतु आता बिलकुलही पाऊस नाही. मस्त असं वातावरण आहे. सकाळ सकाळ ऊन पण पडलेलं आहे. ह्या वर्षी काय पाऊस जास्त नाही, परंतु शेतामध्ये पिकं इतके छान आहेत ना, थोडा थोडा पाऊस पडतो त्यामुळं. इकडं मोसंबीचा बाग आहे.
गेलो.
तर मी शेवगाव येथे आता पोहोचलेले आहे. तर हे भावाचं हॉस्पिटल आहे, बडे मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल. हे तालुक्याच्या ठिकाणी हे हॉस्पिटल आहे. जर तुम्हाला हॉस्पिटलचा जर डिटेलमध्ये जर व्हिडिओ पाहायचा असेल तर मला तशी कमेंट करा. तालुक्याच्या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये काय काय सुखसुविधा केलेल्या आहेत त्या डिटेलमध्ये मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल. काय चाललंय? बच्चे पार्टी, बच्चे पार्टी क्या कर रहे?
चल आंघोळ.
झाली आंघोळ? नवीन माणसाकडे नाही राहत, पप्पाकडे राहतो. कल्याणी तर हातच नाही लावत. कल्याणी मग रडत होत, म्हणलं घेतो, तिने हात नाही लावला. <laughs> तिला काय करायचंय, तिला काय करायचंय? काय दात कुठे गेले आयुष? <laughs> आयुषचे दात कुठे गेले? तुमचं बाळ लय झोपलंय रे छान, उशा बिशा घेऊन साईडला.
इकडे. आता नेटफ्लिक्स नवीन मूवी, त्याच्यात सगळे रोबोट्स आहेत.
काय करतात? बच्चे पार्टी आता जमा झाली खेळायला खूप दिवसाच्या नंतर.
तर माझ्या भावांच्या टेरेसवरती खूप छान गार्डन त्यांनी बनवलेलं आहे. तर चला मग तुम्हाला दाखवते किती फुलं आलेले आहेत या झाडांना. खूप सारे झाडं लावलेले आहेत टेरेसवरती आणि सगळ्याच झाडाला थोडे थोडे फुलं लागलेले आहेत. तर हा गुलाब पहा किती फुलं लागलेले आहेत. आणि झाडं खूप आवडतात आणि पूजेसाठी तर नेहमीच लागतात, त्यामुळं त्यांनी टेरेसवरती हे झाडं लावलेले आहेत. चौबाजूने खूप चांगले म्हणजे फुलं आल्याच्या नंतर छान दिसतं. पहा इथं रानभाजी पण ठेवलेली आहे त्यांनी, त्यांना भाजी आवडते म्हणून तांदूळची. आणि इकडं पण काही झाडं आहेत. तर अशा पद्धतीने पूर्ण टेरेसवरती गार्डन केलेलं आहे. तर तुम्हाला शेवगावचा पूर्ण एरिया दाखवते, वरून टेरेसवरती आलेली आहे त्यामुळं म्हटलं आपण वरचाही एरिया दाखवूया. तर शेवगाव हे अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव हा तालुका आहे. आणि इकडे आळू पण लावलेली आहे, कधी मध्ये जर खावंसं वाटले तर. आणि इथं मिरच्याचे काही झाडं आहेत आणि काही मिरच्या इथं लागलेल्या आता. इथं पुदिना पण आहे आणि काही फुलांचे झाड आहेत. आणि इकडल्या साईडला होम थिएटर बनवलेलं आहे आतमध्ये. तर भावाच्या घराची जर टूर तुम्हाला जर पाहायची असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर त्यांचं घर कसं आहे ते मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवेल, तशी मला कमेंट करा, मग मी त्यावेळेस मग तुम्हाला घराची टूर दाखवेल. तर माझ्या भावाचे मुलं खूप दिवसाच्या नंतर माझ्या मुलांना भेटलेले आहेत. तर पहा त्यांचं आता खेळायचं चालू आहे. खूप खूप झालेले आहेत, कारण की 4-5 महिन्याच्या नंतर आता ते एकत्र आलेले आहेत. तर पहा त्यांचं खेळायचं चालू आहे. काय केलं तर बाबा, काय केलं तर कल्याणी, काय केलं ती? हे बाय, ए पिल्लू बघ मी फुलं तोडले. अब्बाय किती फुलं तोडले, इथून झाडाला होते ना किती फुलं आले होते, मग मी तोडले. तुला माहित नाही? ए वर नको नेंगू, चला खाली, चला खाली, चला खाली, चला खाली. अरे पडशील पडशील, चला खाली, खाली खेळा चला.
ए किती मज्जा येते लहानपणी. आणि मुलांचं जर लहानपणाच्या असं जर खेळले ना तर आपल्या बी जुन्या आठवणी लहानपणाच्या जाग्या होतात मुलांना पाहून. तर पहा कसे खेळतात. आम्ही बी असंच मामाच्या गावाला सुट्टीला जायचं तर मामाच्या मुलांसोबत अशीच मस्ती करायचं. तर मुलं खेळले की लगेच ती आठवण येते. <laughs> तू कल्याणीला देणार आहे का?
अगं तो बसलेला होता.
धर धर.
हा, थांब. हा, चल, त्याला मलाच मी नाही, तू बस, मी फक्त तिचा मूडच नाही.
आमची कॅडबरी देऊन टाक, देऊन टाक आमची कॅडबरी दी.
दे आत्याला मॅग कॅडबरी दे.
तर माझा हा मोठा भाऊ आहे, तो MD doctor आहे आणि हे पूर्ण हॉस्पिटल तो स्वतः सांभाळतो. आणि आपण Raksha Bandhan हे आदल्या दिवशी साजरं केलेलं आहे, कारण की आपल्या गावची यात्रा रक्षाबंधनच्या दिवशी होते. भावाला वाटत होतं की रक्षाबंधनसाठी एक दिवस तरी राहावे, परंतु मला काय राहता आलं नाही. आणि आपल्या भावाला उदंड आयुष्य लाभो हीच देवाकडं प्रार्थना आहे आणि प्रत्येक कामामध्ये त्याची भरभराट व्हावी हीच इच्छा प्रत्येक बहिणीची असते. तर मोठा असल्यामुळं त्याच्या पाया पडतच असतात, परंतु त्याची प्रत्येक वेळेस इच्छा असते की माझ्या पाया पडावं. ते पहा किती खुश आहे. तर आम्ही तिघं भावंड आहेत आणि माझ्यानंतरचा हा छोटा भाऊ आहे. फार्मसी झालेली आहे, स्वतःचं मेडिकल स्टोअर आहे. आणि मग आमच्या गावची यात्रा होती तर त्याला म्हटलं की तू यात्रेला ये, तर तो म्हटला की रक्षाबंधनला तू तर थांबणार नाही. तर आम्हाला बी आमच्या मागं खूप कामं असतात आणि गावची यात्रा खूप दिवसाच्या नंतर आम्ही यात्रेसाठी आलेलो आहोत. आणि आदल्या दिवशी अशा पद्धतीने आपण Raksha Bandhan साजरं केलेलं आहे. तर माझ्या हा काकांचा मुलगा आहे आणि कधीही आम्हाला असं वाटलं नाही की हा चुलत भाऊ आहे किंवा सक्का भाऊ आहे, कारण की जॉईंट फॅमिली लहानपणापासून आम्ही एकत्र राहिलेलो आहोत आणि कामानिमित्त सर्व बाहेर असतात. एकत्र आल्याच्या नंतर इतकी मज्जा मस्ती धिंगाणा करत असतात. आणि याने पूर्ण हॉस्पिटलचा प्लॅन याचाच आहे. तर तुम्हाला काकांचं सेंडफळ दाखवते, सगळ्यांचं लाडकं. आणि आता एवढ्यात तो पुण्यावरून आलेला आहे, पुण्याला जॉब करतो आणि सिव्हिल इंजिनियर आहे तो. सगळ्यात लहान असल्यामुळं सगळ्यांचा लाडका भाऊ आहे हा. आणि खाण्याचा एकदम शॉकिंग आहे त्याला, म्हणजे इतका शौक आहे की खाण्याचा. बिस्किट खाते त्याच्या नादान.
ती शांत आहे, ती किरकिर करते.
हां.
तर ही माझी मोठी भावजई साहेबांना राखी बांधित आहे. ती पण स्वतः डॉक्टर आहे एक. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला छोटाले बाळ दाखवलेले आहेत. एक बाळ मोठ्या भावजईचं आहे आणि एक बाळ छोट्या भावजईचं आहे. छोटी भावजई आत्ताच आलेली होती, त्यामुळं छोट्या भावजईचा मुलगा खूपच रडत होता, कारण की घरात सारं नवीन असल्यामुळं त्याला तिथं काय करमत नव्हतं. आणि ही छोटी भावजई आहे, फार्मसी झालेली आहे हिची आणि मुलगा हा 9 महिन्याचा झालेला आहे. खूप दिवस माहेरी राहिली, त्यामुळं बाळांना बी सवय लागली माहेरचीच. आणि साहेबांनाही तिने पण राखी बांधली आहे. बच्चे पार्टी चला आता. ए झाले का नाही पत्ते? वैष्णवी, कल्याणी, कल्याणी तुला कॅडबरी खायची? खायची?
नाही नाही, त्याच्यात तो लगेच फोन करून सांगा
आता मुलं इथं खेळू राहिले तर आपल्याला जायचंय ना बेटा.
एवढ्या बाबतीत मग धनंजयला लोडच नाही. त्याला पण कार्ड पाहिजे.
म्हटलं एक दिवस तरी थांबते.
डिसेंबर मध्ये आहे.
कल्याणचा बर्थडे रक्षाबंधनला येते.
सोमवारी यात्रा आहे आमची इथं. जर भेटलं टाइम तर या थोड्या वेळ आहे ना.
रक्षाबंधनच ना, 19लाच ना, त्याच दिवशी ना.
हा, त्याच दिवशी, त्याच दिवशी. हा, त्याच्यामुळेच म्हणलं मग यात्रा आहे, त्याच्यामुळे माझ्या येण्यावर नाही व्हायचं म्हणलं मग त्याच्यामुळं राखी आज.
पडशील रे बाबा, डान्स चालला तू त्याला घेऊन.
चलो बच्चे पार्टी. अजून एक वर्षाने बघितलं का फोटो वेगवेगळेच दिसते.
त्यामुळे ऋषी त्या हिशोबाने बाप्पू.
ए टाटा बाय बाय कर.
थांबले असते आता, असं नाही बरं का, पण तुम्ही ऐकत नाही.
नाही, ऐकायला नाही. तिला मी काय म्हणलो होतो, सकाळी 9 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत. ती म्हणली नाही, आपण 9 वाजेपर्यंत निघू.
कस काय शक्य?
आली ना सीएनजी आली ना.
Bye bye Ayush.
बडे पाटील आपले केस कमी करीत जावा ते काय आहे?
ऐकायला.